पॅनल क्रमांक चौदा मधून आम्ही आमच्या उमेदवार हे केलेलं आहे पॅनल क्रमांक चौदा मधून आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे अमृता विशाल जाधव यांचा जनतेचा जो आजपर्यंत आम्हाला तो, आज तो पाठिंबा लाभलेला आहे त्या ला पाठिंब्याच्या भरवश्यावरती आम्ही अपक्ष निवडणूक लढवत आहोत त्यामध्ये आम्हाला जनता भरघोस मत निवडून दिलीमुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की जनता आमच्या पाठीशी राहील त्यामुळे आम्ही ही निवडणूक आम्ही अपक्षमध्येच लढवत <laughs> आहोत बीजेपीमध्ये होतो परंतु जे युत, युती महायुती झाली महायुतीमध्ये तिथे त्या ठिकाणी सर्व ठिकाणी जे धनाढ्य जे होते उमेदवारी दिली, दिली गेली त्या ठिकाणी जो ग्राउंड लेवलला जो कार्यकर्ता काम करणार होतो त्याची दखल घेतली गेली नाही तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा उल्लेख होतो की कार्यकर्त्यांची पार्टी तर आम्ही आता यावेळेला आम्ही दाखवून देऊ की कार्यकर्त्यां पक्षाला पण दाखवायचे आम्हाला की कार्यकर्त्यांची तुम्ही पार्टी म्हणवता परंतु कार्यकर्त्यांची ताकद किती असते ग्राउंड लेवलला स्थानिक निवडणुकांमध्ये ती पण आता पक्षाला पण आम्हाला पण दाखवून द्यायचे की पक्ष जेणेकरून आमची दखल घेईल या पुढे नाराजगी व्यक्त केली आम्ही काहीच नाराजगी वगैरे व्यक्त केली नाहीये कारण आम्हाला आमच्या कार्यावरती पूर्ण आमचा भरोसा आहे की आम्ही जनतेमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत आम्ही पक्षावरची आमच्या कोणत्याच नाराजगी नाही जे असेल आमच्या मतदारांवरती आम्ही मतदारा पूर्ण अवलंबून आहोत की मतदार राजा आम्हाला न्याय देतील